तर बघा मित्रांनो, माझं आता एकदम छान जेवण झालेलं आहे आणि मला एकदम माझ्या मामाच्या घरची आठवण आली, कारण की मा मामा ना गावाकडे राहतो म्हणजे जालन्याला, म्हणून मग तिकडं नाही का आई असते ना, तर मग आईला म्हणलं ना आई शेतात चल जेवायला, ती लगेच जाते म्हणजे माझ्यासोबत येते. मग आम्ही दोघेजणी तिथं जेवतो. आणि आज मला हा आनंद आमच्या plot वर भेटलेला आहे. तर बघा मम्मीचं आता काय लावते गं मम्मी तू?
लसूण लसूण
बघा मम्मी तर लसूण लावते आणि बघा आता लावणं सुरूच आहे, सकाळपासून आलेली आहे आतापर्यंत लावते, म्हणजे सगळं काम आवरती आहे इथलं सगळं. बघा गवत काढलं वगैरे.
गवत काढलं सगळं.
चला मी तुम्हाला लसूण दाखवते कसं लावलंय.
मिरची झाडाला बघ कसले फुलं आलेत, आता मिरची पण येईन त्याला,
हे बघा इथं असं लावलेलं आहे मम्मीने.
दिसते का?
हां, आणि इथं मिरची झाड आहे,
आता पूर्ण लावून घ्यायचं आता एवढा. मिरची झाडाला बघ कसले फुलं आलेत.
फुलं आलेले आहेत. आता इथं मम्मीने लसूण हे केलेलं आहे, लावलेलं आहे बघा.
हे असं घ्यायचं आणि असं लावायचं, असं त्याला सरी पाडून लावायला लागते फुल.
हां मस्त आता पैकी आता मम्मीने असं करून घेतलेलं आहे.
काही ना काही आशा आपली येतेच ना घरी बसण्यापेक्षा.
हां हे बघा काकडीच्या वेळेला मस्त एक छोटीशी काकडी आलेली आहे आणि ती मोठी झाली की तुम्हाला आम्ही दाखवूच. आणि अजून एक आलेली बघा, त्या काकडीपेक्षा ही काकडी थोडी लहानच आहे बघा. आणि इथं पण एक छोटीशी आलेली बघा, म्हणजे हा वेल आहे आणि याला कंपाऊंडवर टाकलेलं आहे, पूर्ण असा वेल आहे एवढा. हे आहे दोडकं बघा, शिरच आहे. आणि इथं पण एक छोटीशी काकडी आलेली बघा, इथं छोटीशी काकडी आलेली आहे. हे बघा इथं पण एक छोटीशी काकडी आलेली मस्तपैकी. हे आहेत आमचे शेजारचे, त्यांनी पण मस्त शे झेंडूचे वगैरे फुलं लावलेले आहेत.
भेंडीला बघ ना कसल्या भेंड्या आल्या त्यांच्या दोडक्याची वेल
हम्म भेंडीला पण खूप साऱ्या भेंड्या आलेल्या आहेत मस्तपैकी. बघा तिथं भेंड्या आहेत बघा. आमच्या पण आल्या होत्या, पण आम्ही आता
तोडल्या कालच.
हां काल आलो होतो तेव्हा तोडल्या. आणि तुम्हाला ब्लॉग दाखवला नाही कारण की थोडा प्रॉब्लेम येत होता म्हणून. बघा इथं छोटीशी अजून भेंडी आलेली आहे, हे बघा. तर बघा इथं मम्मीने आता भुईमुग काढलेला आहे असा, एवढा मोठा आहे. मी तुम्हाला एक शेंगीची दाखवते. हे बघा याला मस्त आता शेंग आलेली आहे या झाडाला. मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. हे बघा मस्त एवढी शेंग आहे. तर बघा आता मी तुम्हाला ही शेंग खाऊन दाखवते. एकदम छान लागते मस्तपैकी, म्हणजे स्वतःच्या कष्टाचं खायला चांगलंच वाटतं नाही का. बघा मस्त. आणि इथं